हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची डिझाईन खूप सुंदर आहे, लास्टपर्यंत व्हिडिओ बघा आणि तुम्हाला कशी डिझाईन वाटली म्हणून मला कमेंटमध्ये सांगा. एकदम छान, एकदम सुंदर अशी छान अशी डिझाईन आहे. अगदी तुम्ही सुद्धा सहज आणि स्टेप बाय स्टेप सांगितलेली आहे, अगदी सहज तुम्ही सुद्धा बनवू शकता, इतकी सोप्या पद्धतीने आहे. तर सर्वात पहिले मी खाली कमरेचा भाग जो आहे तो खालच्या साईडने जोडून घेतलेला आहे अर्धा इंचापासून. शेवटी तुम्हाला डिझाईन कशी वाटेल मला नक्कीच सांगा कमेंट करून आणि लाईकसुद्धा नक्कीच करा व्हिडिओला. चॅनलवर कोणी मैत्रिणी नवीन असतील तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, असेच व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील माझ्या या चॅनलवरती. तर बघा आता आपण बॅक साईड पार्ट तयार करून घेते मी. तर साईडचा जो अस्तर आहे ते ब्लाऊज पीसला असं व्यवस्थित आपल्याला जॉईंट करून घ्यायचं आहे. सर्वात पहिलं म्हणजेच काय तर बॅक पार्ट जो आहे तो आपल्याला असा तयार करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण कॅनव्हासवरती जे आहे ना डिझाईन काढणार आहे. आता उरलेला कपडा मी ब्लाऊजचा जो आहे द पिसाचा तो कट करून टाकते. अशा पद्धतीने आपला बॅक साईड पार्ट असा जोडून झाला अस्तर आणि ब्लाऊज पीस. तर आता आपण याच्यावरती डिझाईन काढून घेणार आहोत सर्वात पहिलं आणि त्याच्यानंतर कॅनव्हासवरती. तर कॅनव्हासवरती पण डिझाईन काढता आली असती, पण आपल्याला जो आहे ना सर्वात पहिलं ब्लाऊजवरती डिझाईन डिझाईनचं माप काढून घ्यायचं आहे. तर वरच्या साईडला अडीच अडीच इंचाची मी गळा रुंदी घेतली. तर डीप गळा आहे आणि त्याशिवाय डिझाईन गळा आहे, त्यामुळे आपण अडीच इंच गळा रुंदी ठेवलेली आहे या ब्लाऊजची असं पद्धतीने. आणि साईडनी एक एक इंच आणि खालच्या साईडनी दीड इंच असं एक्स्ट्राचं वाढवून घेतलं. जे काय आपण खाल साईडनी एक्स्ट्राचं वाढवलेला हे आहे ते आपल्याला काय करायचं आहे तिथं डिझाईन काढून घेते. त्याच्यानंतर मेन गळा जो आहे आतला तो आपण इथं डिझाईन काढून घेते. तर आपले असे दोन गळे आहेत, तर पॅचवर्क गळा आहे त्यामुळं आपण एक साडी जो काठ आहे साडीतला काठ, त्या काठाची डिझाईन बनवणार आहोत आणि थोडासा साडीतला कपडा जो आहे तो आपण इथं टाकणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण ही डिझाईन घेतली. त्याच्यानंतर आता ही कॅनव्हास जो आहे तो एकदम मधला सेंटर धरून व्यवस्थित बघा अशा पद्धतीने सरकायचा सरकला नाही पाहिजे आपला, अशा पद्धतीने आपल्याला कॅनव्हास जो आहे तो ठेवून घ्यायचा आहे. आणि जे आपल्याला खडूचं मार्किंग दिसतंय ना त्याच पद्धतीने त्याच्यावरती मी जे आहे मार्करचं मार्किंग करून घेते. तुम्ही पेनाचा पण वापर इथं करू शकता किंवा पेन्सिलचा. अशा पद्धतीने आता ही डिझाईन आपण इथे काढून घेतलेली आहे. आता बघा दुसऱ्या साईडला पुन्हा आपल्याला वठवायचं आहे कॅनव्हासवरती जसंच्या तसं.
तर आपली कॅनव्हासवरती डिझाईन जी आहे ती या पद्धतीने काढून झालेली आहे. आता एक्स्ट्राचा कॅनव्हास मी इथं कट करते. फोल्ड करण्यासाठी कॅनव्हास जो आहे तो कडेने ठेवायचा आहे आपल्याला. तर त्याच्या मापाचं मी अस्तर घेतलं इथं आणि कडेने आपल्याला इथं टीप मारून घ्यायची आहे. आता जो आपण ब्लाऊज जो आहे तो बॅक साईड जो आहे तो आपण इथं तयार करून घेतला होता, त्याचा मधला सेंटर जो आहे तो काढायचा आहे आपल्याला आणि कॅनव्हासचाही. आणि अशा पद्धतीने मधल्या भागावरती आपल्याला एक टीप मारून घ्यायची आहे एकदम मधला सेंटरवरती एकदम. आणि एकदम जो मोठा गळा आहे आपला बाहेरचा त्याच्या कडेने आपल्याला जे काय आपण मार्किंग केलेलं आहे त्याच्यावरती आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. बघा या अशा पद्धतीने आपला बाहेरचा गळा जो आहे तो झालेला आहे. तर आपण इथं आतमध्ये जो आहे ना टिपेच्या बाहेरून पाव इंच असं कट करून घेऊ इथं. आणि आता इथं जे कोणे आहेत त्याला कट लावू, बाकी आपण सर्व साईडनी छोटे छोटेसे कट पण लावून घेणार आहेत. आता आपण याला पलटी मारायचं आहे छान असं. आणि बघा अशा पद्धतीने पलटी मारून घेतल्यानंतर आता आपल्याला याच्या कडेने टीप मारायची आहे. आतमध्ये गेलेला ब्लाऊजचा भाग जो आहे तो व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचा आणि त्याच्यानंतरच आपल्याला इथं टीप मारायची आहे. तर कडेकडेने व्यवस्थित टीप मारून घ्यायची आहे आपल्याला. तर अशा पद्धतीने आपण इथं गळा जो आहे तो आपण काढून घेतला. तर मी याच्या कडेने लेस टाकणार आहे. तर हे बघा अशा पद्धतीने मी जी पायपिंग लेस आहे गोल्डन कलरची ती इथं टाकून घेतलेली आहे एकदम कडेला. तुम्ही इथं पायपिंग पण करू शकता. तुम्हाला वाटलं आपल्याला वेगळ्या साडीच्या कपड्याचं पायपिंग करायचं आहे तर तुम्ही पायपिंग पण करू शकता. तर मी लेसच टाकलेली आहे. आता जो काठ आहे, जो आपल्याला काठाचा पॅच बनवायचा आहे तो काठ जो आहे तो आपल्याला अशा पद्धतीने जोडून घ्यायचा आहे. तर जे दोन भाग केलेले होते ते आपल्याला मधल्या सेंटरवर अशा पद्धतीने धरून जोडून घ्यायचे आहे.
आता जोडून घेतल्यानंतर जो आपला कॅनव्हास होता आतमधली डिझाईन निघलेली, कारण की आपण आत आतमधले पण गळे जे आहेत ते काढून घेतलेले आहे. तर अशा पद्धतीने तुमच्या कॅनव्हासची खूप बचत होईल तुम्ही जर असे गळे काढले तर. आता इथं आपल्याला आतमधला पॅच आणि त्याच्यानंतर एक अस्तरचा तेवढ्याच उंचीचं आणि त्याचबरोबर आपलं कॅनव्हास जो आहे तो, तर आपण जो गळा काढलेला आहे आपला मेन गळा आतमधला, त्याच्या कडेने आपल्याला आता व्यवस्थित जो आहे ना टीप मारून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने जो गळा आहे आपला त्याच्या कडेने आपल्याला जे मार्किंग केलेलं आहे त्याच्यावरतून आपल्याला टीप मारायची आहे, जसं तुम्हाला व्हिडिओ दिसत आहे त्याच पद्धतीने. तर बघा इथं आपली टीप मारून झाली. आता आतमधला जो गळा म्हणजे आतमधून जो आहे ना आपल्याला कट करून टाकायचं आहे. आणि बघा अजून आतमध्ये आपला एक छोटासा पॅच आहे तर तो सुद्धा आपल्याला लावायचा आहे. तर आपण हे आतमधलं कडेचं कट करून घेतलं की आपला पॅच जो आहे आतमधला छोटासा तो आपला इथे निघलेला आहे, तर तो आपण नंतरून लावणार आहोत. तर आपला अगोदर आपण एक नंबरचा गळा काढला, आता हा आपला दोन नंबरचा गळा जो मेन गळा आहे आपला आतमधला. तर जेवढे पण आपण कोने वगैरे घेत घेत असतो डिझाईनचे ते आपल्याला व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचे. आणि हे बघा अशा पद्धतीने आता आपण पॅच जो आहे आतमधला तो तयार करून घेतलेला आहे. तर ही डिझाईन जी आहे ना खूप सुंदर अशी वाटती बनवल्यानंतरही ब्लाऊज खूपच सुंदर जो आहे ना तो तयार झालेला आहे आपला. जे कोने आहेत आपल्या डिझाईनचे ते आपल्याला व्यवस्थित जे आहेत ना बाहेर काढायचे आहेत आणि व्यवस्थित टीप पण आपल्याला इथं द्यायची आहे. तर बघा आपला आतमधला पॅच तयार झाला. आता इथं लक्ष द्यायचे आपल्याला, जी कड्यानीत बघा दोन कोने आहेत आपले पॅचचे, तर तिथे तुमचा कपडा जर कमी पडला म्हणजे जे काही तुम्ही डिझाईन बनवशाल ते तुम्हाला कमी पडलं तर जो आतमधला आपला काठाचा पॅच निघाला त्याचं थोडं थोडं आपल्याला जो आहे ना ते तुकडा जॉईंट करायचा आहे. तर हे बघा जेणेकरून आपला पॅच जो आहे ना तो आपल्याला कमी पडणार नाही. तर मी अशा पद्धतीने जॉईंट करून घेतल्यानंतरच आपला गळा जो आहे तो मी अशा पद्धतीने ठेवला. तर हे बघा अशा पद्धतीने ठेवून घेतल्यानंतर आपण इथं आता पिना लावून घेणार आहेत, जेणेकरून आपला गळा जो आहे ना तो मधल्या सेंटरवरती धरून कुठंही आपला गळा जो आहे तो हलणार नाही आणि सरकणार नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला इथं पिना लावून घ्यायच्या आहेत.
एकदम व्यवस्थित आपल्याला सेट करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित पिना लावून घ्यायच्या आहेत. तर आपल्या पिना लावून झाल्यात. आता आपण याच्या गळ्याच्या वरतून जे आहे ना अशा पद्धतीने टीप मारून घेतोय. अजून आपल्याला आतमधला तीस तीन नंबरचा गळा जो आहे तो टाकायचा आहे आणि तो टाकल्यानंतर आपला ब्लाऊज जो आहे तो खूप सुंदर असा तयार होणार आहे. तर हे बघा अशा पद्धतीने आपला दोन नंबरचा गळा जो आहे ना तो तयार आहे. आता आपण इथं पिना ज्या आहेत ना त्या इथं काढून घेणार आहोत याच्यावाल्या. तर बघा अशा पद्धतीने तुम्हाला वाटलं आपल्याला आतमधला तीन नंबरचा गळा नाही टाकायचा आणि आपल्याला फक्त हा एकच गळा टाकायचा तरी तरी पण तुम्ही अशा पद्धतीने हा गळा टाकून ब्लाऊज स्टिच करू शकता. पण आपल्याला जो आहे ना अजून तीन नंबरचा गळासुद्धा टाकायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने किती सुंदर दिसतोय. तर तुम्ही या पद्धतीने पण स्टिच करू शकता. आपण आपल्याला आतमध्ये अजूनच एक गळा टाकायचा आहे. तर बघा हा जो छोटासा पॅच होता आपला, छोटासा गळ्याचं डिझाईन काढून घेतलेली, तो कॅनव्हास जो आहे तो आपण इथे मोकळा करून घेणार आहे. कॅनव्हास आपला इथं काढून घेतल्यानंतर आपल्याला थोडासा मोठा म्हणजे त्या कॅनव्हासच्या साईडनी एक्स्ट्राचा अशा पद्धतीने अस्तर घेतलं मी. आणि हे बघा त्याच्यानंतर आपला साडीतला कपडा जो आहे ना तो इथं घेतला मी. असा ठेवून घेतल्यानंतर आता आपण जी डिझाईन घेतली आतमध्ये ती आपल्याला इथं याच्यावरून टीप मारून घ्यायची आहे. आता आपण आतमधला जो भाग आहे ना तो असा कडेने जो आहे ना इथं कट करून घेणार आहे. तर हा आपला आतमधला छोटूसा पॅच आहे. तर याच्याही आपण वरतून कडेनी छान अशी टीप मारून घेणार आहोत. तर याला आतमधूनही मी एक छोटीशी लेस लावते जी बॉर्डर लेस आहे.
हे बघा आपला छोटूसा पॅच तयार झाला. आता याच्या वरतूनही आपण एक ले लेस लावून देऊ, कारण की एकदा जर पॅच आतमध्ये टाकला तर लेस लावायला प्रॉब्लेम येतो. त्यामुळे तुम्ही ना अगोदरच अशा पद्धतीने लेस टाकून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला वरतून जो पॅच आहे तो आतमध्ये व्यवस्थित टाकता येईल. हे बघा अशा पद्धतीने तर किती छान याचा लुक दिसत आहे. तर आता इथं थोडंसं पिना लावून घेऊ, म्हणजे आपला पॅच जो आहे ना तो इकडे तिकडे सरकणार नाही. तर अशा पद्धतीने मी इथं हा पॅचही टाकून घेतलेला आहे. व्हिडिओला अजून लाईक नसन केलं तर व्हिडिओला नक्की लाईक करा. व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते आणि तुमचं एक लाईक जे आहे ना ते आणखीन मैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवू शकतो. त्यामुळे तुम्ही व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोणी मैत्रिणी नवीन असतील, तुम्हाला असे व्हिडिओ बघायला आवडत असतील आणि तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करू शकता. तुम्ही तुमच्या मैत्रिणी ब्लाऊज शिवत असतील तुम्ही त्यांच्याबरोबर ही डिझाईन शेअरही करू शकता. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगूही शकता. तुम्ही कुठून व्हिडिओ बघतात ते पण मला सांगू शकतात. कमेंट करायला कुठलाही एक पैसाही लागत नाही. त्यामुळे तुम्ही तुम्हाला काही अडचण असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला काही ब्लाऊजबद्दल अडचण असेल तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा, तर मी त्याचा रिप्लाय देईन किंवा त्याच्यावरती व्हिडिओ नक्की बनवण्याचा प्रयत्न करीन. तर डिझाईनच नाही तर या चॅनलवरती तुम्हाला कटिंगसुद्धा बघायला भेटतील. तर बघा फायनल आपला ब्लाऊज इतका सुंदर तयार झाला. तुम्हाला कसा वाटला नक्की नक्की सांगा मला कमेंट करून, म्हणजे मला पण आनंद होईल. आणि हे बघा आपला पॅचवर्क ब्लाऊज, याला आता नॉड लेस लेस टाकून घेतलेली आहे, तुम्हाला सांगायचंच राहिलं. तर कसा वाटला माझा डिझाईनचा गळा? श्री स्वामी समर्थ.